आज तुला या लाल रंगात पाहिलं आणि जाणवलं, हे फक्त वस्त्र नाहीत, ही आहे तुझ्या सामर्थ्याची ज्वाला. तुला माहीत असेल, लाल म्हणजे प्रेम, धैर्य आणि ऊर्जेचं प्रतीक. तुझ्या अंगावरचा हा लाल रंग तुला अजूनच तेजस्वी बनवतोय, तुला असं वाटत नाहीये? तुझ्या प्रत्येक पावलात जाणवतोय तो आत्मविश्वास आणि तुझ्या हसण्यात दिसतंय समर्पणाचं रूप. लाल रंग तुला फक्त सुंदर करत नाहीये, तर जणू तुझ्यातली योद्धा जगासमोर आणतोय. आज तू या लाल रंगात जणू सांगतीयस, हो, मी निर्भय आहे, मीच प्रेम आहे आणि मीच शक्ती आहे.